आज दुपारी अडीच वाजता मुसळधार पावसातही नाशिक-पुणे महामार्गावरील सेंट झेवियर स्कूलजवळील चौकात एक हृदयस्पर्शी दृश्य पाहायला मिळालं. काका आम्हाला वाचवा अशी भावनिक साद घालत विद्यार्थी, पालक आणि रिक्षा चालकांनी रस्त्यावरील वाढत्या अपघातांविरोधात आणि सुरक्षिततेच्या मागणीसाठी एकत्र येऊन आंदोलन केले. या आंदोलनात शालेय विद्यार्थी, त्यांचे पालक आणि रिक्षा चालकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला, ज्यामुळे प्रशासनाला रस्ते सुरक्षेचा प्रश्न गंभीरपणे घ्यावा लागेल. मुसळधार पावसानं अनेकांना आंदोलनस्थळी वेळेवर पोहोचण्यात अडथळे आणले, तरीही विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा उत्साह कायम होता. रस्ता ओलांडताना जीव मुठीत घेऊन चालावं लागतं अशी भावना व्यक्त करताना लहान मुलांनी काका आम्हाला वाचवा अशी हाक मारली. त्यांच्या निष्पाप आवाजात रस्त्यावरील असुरक्षिततेची भीती आणि सुरक्षिततेची मागणी स्पष्टपणे जाणवत होती. पालकांनीही मुलांच्या सुरक्षेसाठी रस्त्यावरील खड्डे, अपुरे स्पीडब्रेकर आणि रिफ्लेक्टरचा अभाव यासारख्या समस्यांवर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली. आंदोलनातील मागण्या आंदोलनात सहभागी झालेल्यांनी स्पष्टपणे मांडल्या. स्पीड ब्रेकरची उंची वाढवावी, रस्ता रुंद करावा आणि खड्डे बुजवावेत, रिफ्लेक्टर आणि पांढरे पट्टे मारून स्पीड ब्रेकरचे फलक लावावेत, द्वारका ते नाशिक रोड दरम्यान उड्डाणपूल बांधावा या मागण्यांसह आमच्यासह प्रत्येकाचा जीव वाचावा, सुरक्षित रस्ते द्या अशी घोषणा देत आंदोलकांनी प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. आंदोलनात शिवसेना उपमहानगर प्रमुख विक्रम कदम यांच्यासह महिला आघाडी विभाग अध्यक्ष सुनीता जाधव, पालक विकास जाचक, स्वप्नील लोखंडे, योगेश जाचक, दीपाली कदम यांनी सक्रिय सहभाग घेतला. विद्यार्थ्यांमध्ये ईशना कांबळे, समृद्धी कदम, तनिष्का जाचक, शर्विल लोखंडे, श्रेयश कदम, हर्षवर्धन जाचक, आराध्य जाचक, कार्तिक शिंदे, श्रावणी चव्हाण, भूमी मोहिते, स्वरूप यांच्यासह अनेक विद्यार्थी, पालकांनी मुसळधार पावसात भिजत आंदोलनात सहभाग नोंदविला. त्यांच्या या जिद्दीनं उपस्थितांची मनं जिंकली.
नाशिक पुणे हायवेवरती आज लहान मुलं, त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थी असतील, त्याचप्रमाणे पालक असतील किंवा रिक्षा चालक असतील, जे स्कूल व्हॅनवाले आहेत ते आहेत, त्यांच्या बरोबरीनं या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन काका आम्हाला वाचवा अशी आर्त हाक या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. विद्यार्थी या नाशिक पुणे हायवेवरती जात असताना अतिशय कठीण परिस्थितीतून जातात. आपण सर्व बघत असाल की जवळजवळ हजारोंच्या संख्येने रोज या ठिकाणाहून स्कूल व्हॅन आणि स्कूल चालकांच्या ज्या रिक्षा आहेत त्या रस्ता क्रॉस करत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आताही आपण बघाल की गेल्या महिन्याभरामध्ये दोन लोकांचा या ठिकाणी जीव गेलेला आहे आणि मोठ्या घटना या ठिकाणी गेल्या दोन दीड दोन वर्षामध्ये घडलेल्या आहेत. अनेकांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या स्कूल व्हॅनचा जर अपघात झाला तर दहा पंधरा मुलांचं त्या ठिकाणी दगावण्याची शक्यता नाकारता येणार नाही आणि म्हणून ही भीती त्या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच या ठिकाणी काका आम्हाला वाचवा अशी अर्थ हात प्रशासनाला देण्यात आलेली आहे. परंतु प्रशासन या ठिकाणी एवढे अपघात होऊ नये लक्ष देत नाहीये. रिफ्लेक्टर्स त्यांनी लावायला पाहिजे, त्यांनी त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरची जी उंची आहे ती निर्धारित केली पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरचे फलक लावले पाहिजे आणि त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये अपघात होणार नाही यासाठी सुरक्षित रस्ते त्यांनी दिले पाहिजे. खड्डे त्या ठिकाणी आता झालेले आहेत पावसामुळे, ते बुजवले गेले पाहिजेत. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने त्वरित या ठिकाणी लक्ष घालावं अशी मागणी या ठिकाणी मी शिवसेना पक्षाच्या वतीने करतो.